SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील युवा नेते तसेच आमदार जयंतराव पाटील यांचे कट्टर समर्थक रोहित यादव पाटील यांनी समर्थकांसह आज भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. रोहित यादव पाटील यांच्या माध्यमातून भाजपाने आष्टा शहरात राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला आहे. भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष प्रवीणभाऊ माने यांच्या प्रयत्नातून रोहित यादव पाटील यांचा भाजपा प्रवेश झाला. यावेळी रवींद्र नेचकर, प्रकाश माने, सागर माने, महेश चव्हाण, प्रशांत मगदूम, अविनाश खोत, संजय यादव पाटील, ऋषिकेश पवार, प्रसाद झपाटे, किरण खोत, सागर खोत, किरण नेचकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. रोहित यादव पाटील यांचे चुलत आजोबा स्वर्गीय बापूसाहेब यादव पाटील हे स्वर्गीय विलासराव शिंदे गटाकडून उपनगराध्यक्ष होते, तर चुलते अर्जुन भीमराव यादव पाटील हे आमदार जयंतराव पाटील गटाकडून नगरसेवक होते. रोहित यादव पाटील यांच्या भाजपा प्रवेशामुळे राष्ट्रवादीला मोठे खिंडार पडणार असून पालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मोठा फायदा होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.